विष्णूच्या दशावतारापैकी विष्णूचे स्त्री रूप म्हणजे मोहिनी. या अवताराचे जगामधील एकमेव मंदिर म्हणजे नेवाशाचे ग्रामदैवत श्री मोहिनीराज मंदिर. दरम्यान मोहिनीराज यात्रा उत्सवाला मोठ्या जल्लोषात प्रारंभ झालाय आणि या उत्सवासाठी खापराच्या भांड्यामध्ये लखलखत्या अग्नीला तळहातावरती घेऊन भळंद खेळत यात्रेसाठी आमंत्रित करण्यात आलंय. भगवान विष्णूचे दशावतारपैकी मोहिनी अवताराचे जगामधील एकमेव श्री मोहिनीराजांचं मंदिर असलेल्या अहमदनगर जिल्ह्यामधील नेवासेचे ग्रामदैवत मोहिनीराजांच्या यात्रा उत्सवानिमित्त खापराच्या भांड्यामधील लखलखत्या अग्नीला तळहातावरती घेऊन भळंद खेळत देवतांना यात्रेसाठी आमंत्रित केले गेले. नेवासा इथे प्रतिवर्षी रथसप्तमीपासून मोहिनीराज यात्रा उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा केला जातो. माघ शुद्ध पौर्णिमेस गावामधील सर्व कुटुंबामधनं कुलधर्म कुलाचार केला जातो. यावेळी देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. पौर्णिमेचं खास आकर्षण म्हणजे माघ पौर्णिमेच्या रात्री मंदिराच्या समोरील मंडपामध्ये गोंधळ घालत भळंद खेळत देवतेला यात्रेसाठी पाचारण करण्यात येतं. एरवी आपण आपल्या आप्तेष्टांना धार्मिक कार्यक्रमांचं आमंत्रण देत असतो, मात्र नेवाशामध्ये देवतांना यात्रा उत्सवासाठी आमंत्रण अशा पद्धतीने दिलं जातं. गीता वाचन आणि विष्णू सहस्त्रनाम वाचन करून देवीचा जागर करत असताना श्रीरामपूर तालुक्यामधील वडाळा महादेवचे रेवणनाथ महाराज जोशी हे भळंद खेळतात. हातामध्ये खापराची अर्धी कापलेली घागर, त्यात अग्निज्वाला तयार करून ही घागर हातामध्ये घेऊन नाचवत देवीची आराधना केली जाते. वीस फेब्रुवारी रोजी मोहिनीराज यात्रा उत्सव मूर्तीची पूजा करण्यासाठी तहसीलदारांचा मान असल्यामुळे पहाटे तहसीलदार श्री सुधीर पाटील सपत्नीक सौ भारती सुधीर पाटील यांच्या हस्ते श्री मोहिनीराज मूर्तीस विधिवत महापूजा आणि अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर दुपारी एक वाजता विश्वस्तांच्या हस्ते मूर्तीवरती गुलालाची उधळण केल्यानंतर मूर्ती आणि प्रभावळ पालखीमध्ये ठेवल्यानंतर बोल मोहिनीराज महाराज की जय या जयघोषामध्ये प्रवरा नदी किनारी असलेल्या पाकशाळेमध्ये पाच दिवस मुक्कामासाठी ही पालखी मार्गस्थ झाली आहे. पालखीच्या स्वागतासाठी सर्व घरांच्या पुढे सडा रांगोळी टाकण्यात आली होती. सुवासिनींनी पालखीचं औक्षण केलंय आणि मोहिनीराजांचं दर्शन घेतलंय. पालखी पुढे सनई चौघडा, भजनी मंडळ, झेंडेकरी त्याचबरोबर मोठ्या संख्येनं भाविक उपस्थित होते. पालखी सोहळा हा पाकशाळेमध्ये पोहोचला. वीस फेब्रुवारीपासून प्रवरा नदी काठावरील पाकशाळेजवळ श्री मोहिनीराज मंगल कार्यालयामध्ये ठेवण्यात आलेल्या उत्सव मूर्तीचे सर्व जाती धर्मातील भाविकांनी दर्शन घेतलं आहे. पाच दिवस सर्व गावकऱ्यांसाठी महाप्रसादाच्या पंक्ती इथे उठत आहेत. हजारो लोक या महाप्रसादाचा लाभ घेतात. दरम्यान आज पहिली पंगत आहे.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.